जोडले गेले आहेत. तर जयंतजी, स्वागत तुमचं NDTV मराठीमध्ये. आपण बघतोय की आज आता मतदान होत आहे, सगळीकडे उत्साहात मतदान पार पडत आहे. राजकीय चर्चा तर आपण करणारच आहोत, पण सगळ्यात आधी NDTV मराठीच्या माध्यमातून तुम्ही लोकांना नेमकं काय आवाहन करू इच्छिता?
जास्तीत जास्त मतदान करून टक्का वाढवावा आणि या देशात जे वातावरण आहे त्यात जनतेने आता मताची स्वतःची भूमिका नक्की केलेली आहे, त्याप्रमाणे त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं.
निश्चितच जयंतजी, आपण बघतोय की यंदाचा एकूणच ही निवडणूक बघितली तर अत्यंत महत्त्वाची आहे, वेगळी आहे इतर निवडणुकांच्या दृष्टीनं. तुम्ही हा संपूर्ण ह्या प्रचारामध्ये ॲक्टिव्ह होतात, नेमके काय मुद्दे तुम्हाला जाणवले की कुठे लोकांच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत? काय वाटतं, लोकांचे काय प्रचाराचे मुद्दे होते आणि लोकांच्या अपेक्षा काय होत्या?
एक म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये शेतीविषयी केंद्र सरकारने दाखवलेली अनास्था, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आणि शेती अवजारांच्यावर लावलेले वेगळे कर, विशेषतः GST याच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. आणि शहरात देखील आणि सेमी अर्बन एरियामध्ये सगळीकडे महागाई, बेकारी याच्याविषयी देखील प्रचंड संताप लोकांचा आहे. आणि महाराष्ट्रात विशेषतः मला असं दिसतंय की दोन पक्ष फुटले, शिवसेना आणि राष्ट्रवादी, याचा राग मराठी जनतेला प्रचंड आहे आणि त्यामुळे या उद्धवजींना आणि पवारसाहेबांना प्रचंड प्रतिसाद लोकांनी या निवडणुकात दिलेला आहे आणि या पक्षफोडीच्याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्याला दिसेल असा माझा विश्वास आहे.
जयंतजी, जर आपण बघितलं आत्तापर्यंत ही आता पाचव्या टप्प्यातली निवडणूक आहे. भाजपचे प्रचाराचे जर मुद्दे आपण पाहिले तर पहिल्या 4 टप्प्यापर्यंत किंवा 3 ते 4 टप्प्यांपर्यंत कुठेतरी विकासावर बोललं जात होतं. नंतर मात्र जेव्हा महाराष्ट्राची आता पाचव्या टप्प्यातली निवडणूक आणि अंतिम आज टप्पा आला महाराष्ट्रासाठी, राज्यासाठी, तेव्हा कुठेतरी ध्रुवीकरणाचे मुद्दे काढले गेले. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, पहिल्यापासूनच भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना प्रचाराचा सूर गवसला नाही. कुठलीही एक संदेश एका प्रकारचा जनतेपर्यंत पोहोचवता आला नाही. आणि विशेषतः सुरुवातीपासून आम्ही पुढचे 5 वर्ष काय करणार हे सांगितलं असतं आणि त्याच्यापासून ते विचलित झाले नसते तर कदाचित परिणाम आणखीन त्यांच्या दृष्टीनं बरा झाला असता. पण तसं न करता ते विरोधकांच्यावरच आगपाखड करत होते आणि विशेषतः शरद पवार साहेबांना, उद्धवजींना महाराष्ट्रात आल्यावर किंवा देशभर राहुल गांधींना याच्यावर बोलून त्यांनी त्यांचा वेळ खर्च केला. खरं म्हणजे त्यांनी त्यांचा कार्यक्रम सांगितला असता तर त्यांना सोयीचं झालं असतं. पण कार्यक्रमाच्या आणि जनतेला पुढं तुम्ही काय करणार हे माहिती पाहिजे असतं. 10 वर्ष तुम्ही सत्तेत आहात, त्यामुळे झालेल्या चांगल्या वाईट सगळ्यांचं श्रेय तुम्हाला जातं. त्यावेळी 10 वर्षानंतर देशातली महागाई, देशातली बेकारी, देशातल्या अन्य समस्या, मणिपूरसारख्या घटना याविषयी तुम्ही एकही शब्द बोलत नाही आणि विरोधकांच्यावर आगपाखड करता, हे जनतेला भारतातल्या रुचेल असं मला वाटत नाही.
जयंतजी, जर एकूणच आजच्या फक्त आपण टप्प्याकडे बघितलं, केवळ मुंबईपुरता जरी विचार केला तरी अनेक ठिकाणी म्हणजे पवई असेल किंवा मग ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये बऱ्याच मतदार याद्यांमध्ये गोंधळ दिसतोय. अनेकांची नावं गहाळ आहेत. वर्षानुवर्ष जे मतदान करतायत त्यांची नावच नाहीयेत. अनेक ठिकाणून आता कुजबूज सुरू झाली आहे की हा एक स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो. तुम्हाला या मतदार याद्यांमधनं नाव ज्यांची गेलेली आहेत, गहाळ झालेली आहेत, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, हे अत्यंत गंभीर आहे. अनेक तक्रारी यायला लागलेल्या आहेत आणि विशेषतः सत्तारूढ पक्षाचे विरोधी जे मतदान करण्याची शक्यता आहे त्यांचीच नावं कमी झाली आहेत बहुतांशी. आणि मुंबईमधलं किंवा ठाणे जिल्ह्यातलं मतदान किंवा दिंडोरीलाही आज मतदान आहे, या सर्व भागामध्ये लोकांच्यात म्हणजे किती पैशाची उधळण करण्यात आली हे तुम्ही जर ऐकले, आकडे घेतले, खरं म्हणजे तो संशोधनाचाच भाग आहे की एवढे पैसे या लोकांच्याकडून कुठून येतात आणि कसे येतात. प्रचंड खर्च या निवडणुकात होतो आणि प्रभाव बाकीच्या सगळ्या मुद्द्यांचा संपला की मग काही लोक असा शेवटचा आधार घेण्याचा प्रयत्न करतात. आणि मतदार ज्यावेळी मतदान केंद्रावर जातो त्यावेळी तिथं त्याचं नाव नाही ही धक्का त्याला त्या दिवशी पडतो. खरं म्हणजे निवडणूक आयोग जो आहे या देशातला, यांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. या देशातल्या निवडणूक आयोगाने एक कल्लीपणा दाखवलेला आहे, एका बाजूनं झुकलेलं आहे निवडणूक आयोग असं वाटतं. आणि या देशात फेअर निवडणुका व्हाव्यात यासाठी त्यांनी जो इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे तो त्यांनी घेतलेला नाही. सरकारी यंत्रणा देखील मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केंद्रीय मंत्री यांच्या दबावाखाली वागतात आणि सगळ्या व्यवस्था आणि प्रायोरिटीज या त्यांना दिल्या जातात. दुसरे विरोधी पक्षातले जे लोक आहेत त्यांच्या बाबतीत असा दृष्टिकोन दिसत नाही. अनेक ठिकाणी आमच्या लोकांनी तक्रारी केल्या, पण तक्रारीचा कॉग्निजन्स घेण्यात आला नाही. अनेक ठिकाणी पैशाचं वाटप प्रचंड झालं. I am sorry to say this, पण असं कधीच यापूर्वी आम्ही कधी ऐकलेलं नव्हतं, पाहिलेलं नव्हतं. पण यावेळी इतक्या कथा बाहेर आहेत की कसे कुणी किती कशासाठी कशा, मी अनाकलनीय आहे. म्हणजे महाराष्ट्र ज्या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रात वातावरण बिघडवण्याचंच काम करतात, सामान्य माणसाला उभं राहणं हे पुढच्या काळात शक्य होईल असं वाटत नाही. एवढे आकडे बाहेर आलेले आहेत लोकांचे.
जयंतजी, सामान्य माणसाचाच हा प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सूचित केलं की निवडणूक आयोग कुठेतरी अपयशी ठरलेला आहे या सगळ्यामध्ये, आज आपण बघितलं तर अनेक जणांची नावं मतदार यादीतनं गहाळ झालेली आहेत किंवा पवईसारख्या ठिकाणी 2-2, 3-3 तास मतदान यंत्रच बंद होतं. आता ह्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही पक्ष म्हणून तुमचं काय धोरण राबवणार आहात, तुमची काय स्ट्रॅटेजी असणार आहे?
नाही, आता उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले. त्याच्याविषयी आमच्या तिथल्या उमेदवारांनी आमच्याकडेही आणि निवडणूक आयोगाकडेही तक्रारी दाखल केलेल्या आहेत, पण त्याचं काही कॉग्निजन्स घेण्यात आलेलं नाही. त्याला आम्ही पाठवलेल्या पत्राला 3-3 रिमाइंडर पाठवूनही उत्तर देत नाहीत निवडणूक आयोग. आणि अतिशय म्हणजे त्याचे एव्हिडन्सेस पाठवलेले आहेत आमच्या तिथल्या स्थानिक उमेदवारांनी बीड जिल्ह्यातल्या. असे प्रकार अनेक ठिकाणी झालेले आहेत. आणि तुम्ही जे सांगता मशीन बंद पडणे, ते रिप्लेस करता येईल एखाद्या वेळी, पण त्याच्या आधी ज्यांनी मतदान केलं त्यांचं काय? आणि याच्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी किती मतदान झालं ह्याचे टक्के नाही तर आकडे आले पाहिजेत. 2500 मतं झाली, त्याच्यात 20%, 50%, 60% टक्केवारी नाही, इंडिव्हिज्युअल वोट्स किती झाले हे निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. पण यावेळी माझ्या माहितीने सोयीस्करपणाने त्यांनी फक्त टक्केवारी वर्कआउट करायची आणि हातात द्यायची तिथल्या पोलिंग एजंटना, असं दिसतंय काहीतरी. एकंदरच सगळाच निवडणूक आयोग म्हणजे एवढ्या म्हणजे मला वाटत नाही की निवडणूक आयोगाने ह्या निवडणुकीत पारदर्शी काम करण्याचा प्रयत्न केला.
जयंतजी, आपण जर बघितलं आतापर्यंत 5 टप्पे झालेत संपूर्ण देशभरात आणि पाचही टप्प्यांमध्ये जवळपास सगळ्या टप्प्यात महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतदानाचा टक्का बघायला मिळाला. महाराष्ट्रातले मतदार एवढे उदासीन का झालेले आहेत? महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, एकीकडे फोडाफोडीचं राजकारण जरी असेल किंवा पक्षांतर्गत जे काही आरोप प्रत्यारोप, उमेदवार इकडचे तिकडे जाणं, ह्या सगळ्याला कुठेतरी मतदार कंटाळलाय का आणि त्याची उदासीनता या मतदानामध्ये दिसून येते असं तुम्हाला वाटतं का?
हो, मला असंच वाटतं की मागच्या वेळी उत्स्फूर्तपणाने आपल्याला आठवत असेल की पुलवामा झाल्यावर मोदी साहेबांनी आवाहन केलेलं की पहिलं मतदान जे करणार आहेत त्यांनी या देशासाठी मतदान करावं आणि ते कमळाला करावं. त्याचा परिणाम असा झाला की उत्स्फूर्तपणाने नवीन मतदारही बाहेर पडले. आठ एक कोटी नव्या मतदारांनी त्यावेळी मतदान केलेलं आणि त्याचा फायदा झाला त्यावेळी तत्कालीन भारतीय जनता पक्षाला. आणि आता यावेळी कोणती लाट नाही आणि ज्यांना आपण मागं मतदान केलं त्यांनी फारसं योग्य काम केलेलं नाही अशी समजूत महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेची झाली आहे. त्यामुळे उत्साह टक्केवारी कमी झाली, उत्साह लोकांचा राहिला नाही आणि परत निवडून दिल्यावर निवडून आलेला माणूस कुठल्या बाजूला जाईल, त्याला कसा पळवला जाईल याच्याविषयी एक राग राजकारण्यांच्या विषयी महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेत निर्माण झाला आहे. त्याचा परिणाम या टक्केवारीत आहे असं माझं मत आहे.
जयंतजी, मला सांगा, आता एकूणच आज तर आपल्याकडचं मतदान पार पडेल, तुमचा आकडा काय सांगतो की 4 जूनला काय निकाल येणं अपेक्षित आहे आणि काय येईल? कारण तुम्ही ग्राउंड रियालिटी पाहिलेली आहे, तुमचे आकडे काय सांगतात महाविकास आघाडीसाठी सुद्धा आणि महायुतीसाठी सुद्धा?
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये 32 ते 35 जागा महाविकास आघाडीच्या येतील, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आणि चांगला परफॉर्मन्स येईल. सगळ्या ऑड कंडिशन्स झालेल्या असल्या तरीही लोकांनी इतकं उत्स्फूर्तपणाने केंद्र सरकारच्या भाजपच्या विरोधी मतदान करण्याची प्रयत्न केलेला आहे की मला वाटतं की नक्कीच 32 ते 35 जागा आमच्या येऊ शकतील असा आम्हाला विश्वास आहे.
आणि केंद्राबद्दल काय वाटतं? 400 अबकी बार 400 पारचा जो आकडा आहे, मोदींनी जो प्रस्ताव दिलेला आहे तो पार होईल की तिकडे इंडिया आघाडीचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं?
<laughs> आता मोदी साहेबही 400 पार म्हणत नाही आहेत, पण मुंबईत आल्यावर परत एकदा त्यांनी त्याचा उल्लेख केला. देशातलं वातावरण आपण 19 सालचं जर बघितलं, 2019चं, तर त्याच्यापेक्षा मोदी आणि भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता घसरलेली आहे आणि त्यामुळं यावेळी कोणती लाट नाही आहे. त्यामुळं जर 400 पार झालं तर मग EVMमध्ये घोटाळा आहे असंच लोकं समजतील आणि EVMमध्ये काहीतरी घोटाळा केलेला आहे असं, कारण वातावरण देशातलं तसं नाही आहे. शेमड्या पोरालाही कळतं की यावेळी महाराष्ट्र आणि भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये परिस्थिती भारतीय जनता पक्षाला प्रतिकूल आहे, अनुकूल नाही आहे. त्यामुळे जर मेरिटनं सगळं झालं होणार असेल आणि पारदर्शी असेल, काही घोटाळा नसेल, तर मला वाटतं की भारतीय जनता पक्ष फार पुढे जाणार नाही. सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांना बराच प्रयत्न करावा लागेल आणि मला असं वाटतं की इंडिया आघाडीची सत्ता येऊ शकेल असा माझा विश्वास आहे.
जयंतजी, तुम्ही NDTV मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. दरम्यान.